मी सर्वप्रथम एक भीमसैनिक म्हणून महानगरपालिकेचे आयुक्त डांगे साहेब यांचा जाहीर निषेध करतो. ते फक्त आज पूर्ण नगर शहराला कळालं, ते फक्त आयुक्त म्हणून काम करतात, ते फक्त आमदार साहेबांसाठी. काल आम्ही त्यांच्याशी शिष्टमंडळ घेऊन चर्चा केली, त्यावेळेस त्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा असणारा सत्तावीस तारखेचा कार्यक्रम त्यांना माहितीच नाही असे स्पष्ट शब्दात सांगितले. पण आम्हाला पहिलेच माहित होतं का आमदार साहेबांच्या एका फोनवर ते सत्तावीस तारीख जाहीर करतील. आणि आम्ही स्वतः मी स्वतः त्यांना त्या ठिकाणी सांगितलं होतं का साहेब, जर तुम्हाला साहेबांचा फोन आला तर तुम्ही सत्तावीस तारीखच जाहीर करणार, आणि त्यांनी आज ते जाहीर केलं. ह्याचाच अर्थ ते काही प्रेरित लोकांसाठीच या नगर शहरामध्ये काम करतात. पूर्ण नगर शहराच्या जनतेने लक्षात घेतलं पाहिजे. खऱ्या अर्थानं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो असणारा पूर्णाकृती पुतळा आहे तो गेले तीन ते चार महिन्यापासून एका पडद्यात ठेवण्यात आला होता. सर्वप्रथम मी एक भीमसैनिक म्हणून माझ्या इन्स्टा आयडी वरती सर्व समाजाला हाक दिलती, कधीपर्यंत आपला बाप असा पडद्याआड राहणार आहे. त्याच्यावर अनेक लोक जागे झाले. त्यानंतर आम्ही आंबेडकरी चळवळीच्या वतीने कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं की जर तो पुतळा जर काही दिवसात उघडा जर केला नाही तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन सदर पुतळा हा त्याचा जो असणारा पडदा आहे तो काढून टाकू. त्यानंतर काही लोक खडबडून जागे झाले. त्यांना वाटलं कायला आमच्या श्रेय कोणतं दुसरं घेऊन चाललं. त्यांनी त्यानंतर काही मिटिंग घेतल्या. मिटिंग घेतल्यानंतर सत्तावीस तारीख त्यांनी जाहीर केली. असो, त्यानंतरच बाबासाहेबांचा पुतळा हा त्याचं अनावरण हे होत आहे. हे जाहीर अख्ख्या पूर्ण नगर शहराला माहिती आहे. आम्हाला कोणालाही त्याच्यामध्ये श्रेय नको, श्रेय तुम्हीच घ्या. अरे पण विचार करा, ज्या वेळेस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा पडद्यावर होता त्यावेळेस तुम्ही झोपले होते का? त्यावेळेस त्यांची चार महिने पडद्यामागे राहून विटंबना झाली, ते त्याला कोण जबाबदार? भारतामध्ये जर पाहिलं, भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये ही पहिली घटना असेल का बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा हा पूर्ण झाला पण तो पडद्यामागे राहिला. खरं खूप निंदनीय आहे. आणि आज काही चिल्लर लोकांनी आमचं नाव घेतलं, आम, आमच्यावरती कमेंट केला, अरे आम्हाला काय फरक नाही पडत. पण आज सत्तावीस का असणार तारीख ती जाहीर झाली, आयुक्त साहेबांनी दबावपोटी जाहीर केली, आम्हाला हरकत नाही. पण आज खरंच आनंद आहे का माझा बाप म्हणजे मामाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पडद्यामागे होते. आता ते पडद्या पडदा तो त्यांच्या समोरचा पडदा आता बाहेर निघलेला आहे. ते पूर्ण समस्त जिल्ह्याला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो सुंदर असा पूर्णाकृती पुतळा आहे तो पाहण्यास मिळेल. आणि त्या पुतळ्यासाठी काही चार लोकांनी मेहनत नाही घेतली, त्या ठिकाणी आम्ही होतो, इतर नगर शहरातला प्रत्येक भीमसैनिक होता.
महिला सुद्धा होत्या. सगळे त्या ठिकाणी सुखसागरच्या हॉटेलच्या समोर एक एक दोन दोन दिवस उपोषणाला बसले. म्हणून हे काही किंचित लोक श्रेय घ्यायला लागले, कारण त्यांच्या डॉक्टर साहेबांचा हात आहे म्हणून ते श्रेय घ्यायला लागले. हरकत नाही, श्रेय तुम्हीच घ्या. मी ज्याही सांगतो श्रेय तुम्ही घ्या, हरकत नाही. पण बाबासाहेबांचा पुतळा हा उघडा होतोय ह्याच्यात मला अभिमान आहे. माझा बाप पडद्यामागून बाहेर निघाला, मला याचा अभिमान आहे. माझ्यावर टीका करणाऱ्यांसाठी एक ओळ बोलतो, हत्ती चले बाजार आणि कुत्ते भोके हजार. समस्त स्वाभिमानी आंबेडकर चळवळीतील कार्यकर्त्यांची पुन्हा एक बैठक घेऊन सदर विषयाबाबत लवकरच चर्चा करण्यात येणार आहे. जय भीम.